आता ना मंडळी, माझी सकाळची सगळी कामं झाली होती. वेळ होती ती दुपारचं जेवण तयार करण्याची. पहा, साहित्य तर तेच असतं, पण थोडेफार बदल केले, नवीन नवीन चवीचे पदार्थ बनवले की सगळे आवडीने खातात. आज आमच्याकडे सगळ्यांना रेस्टॉरंट स्टाईल जेवण करण्याची इच्छा होती, पण तेही कमी मसाले आणि कमी तेलाचा वापर करून. चला करूया. इथे मी भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी येणारच आहे. एक मोठी जुडी पालक मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पालक मध्यम घ्यायची, खूप कोवळी नाही आणि निबर घ्यायची नाही. तर अशी मध्यम पालक घेतली की चवीला छान लागते, उग्र वगैरे लागत नाही. पालक निवडून घेताना शक्यतो काड्या घेऊ नका, पानं पानं घ्या म्हणजे चवीला छान लागेल. एक मोठी जुडी पालक मी इथे घेतलेली आहे. या उकळत्या पाण्यामध्ये पालक घालायची आणि मोठ्या आचेवर फक्त दोन मिनिटं आपल्याला हिला ब्लांच करून घ्यायची आहे किंवा दोन मिनिटं पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये खालीवर करायची म्हणजे सगळ्या बाजूने पालक एकसारखी शिजली जाते. फक्त दोनच मिनिटं पालक मी गरम पाण्यामध्ये उकळून घेतली. आता लगेच ही उकळलेली पालक काढून थंडगार पाण्यामध्ये घालायची, म्हणजे हिची कुकिंग प्रोसेस थांबली जाते आणि पालकचा रंग काळा पडत नाही. तुम्ही पुढे पाहाल आपल्या पालकचा रंग किती हिरवा कच्च राहील. दोन मिनिटांपेक्षा जास्त शिजवून घेऊ नका आणि काढल्यानंतर फ्रीजच्या थंडगार पाण्यामध्ये ठेवा. संपूर्ण पालक काढून घेतली. दहा मिनिटं अशीच पाण्यामध्ये गार होण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत खलबत्त्यामध्ये एक टीस्पून अख्खे कच्चे धने घ्यायचे आणि यांना जाडसर ठेचून भरडून अशी भरड तयार करून घ्यायची आहे. धन्यांची भरड तयार झाली, काढून घेऊया. त्याच खलबत्त्यामध्ये इथे आता लसूण, अर्धा इंच आलं आणि आवडीनुसार हिरवी मिरची घ्यायची आहे. ही मिर हिरवी मिरची ना खूप जास्त तिखट आहे म्हणून मी एकच घेतली. हे ठेचून छान पेस्ट करून घेऊया. मिक्सरलाही करू शकतात, पण अर्धा मिनिटामध्ये ठेचून होतं आणि चवसुद्धा छान लागते. आता ही पालक आपण पाण्यामध्ये ठेवली होती, संपूर्ण गार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी पालक दोन मिनिटं शिजवली की थंडगार पाण्यामध्ये ठेवा, हिचा रंग पहा काय सुरेख राहील. पाण्यातनं काढून घ्यायची, मिक्सर जारमध्ये घालायची आणि हिची अगदी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. गरज वाटल्यास दोन ते तीन चमचे पाणी तुम्ही वाढवू शकतात. पालक छान वाटली गेली होती, पण खूप दाटसर वाटत होतं म्हणून मी अगदी थोडंसं पाणी घातलं आणि मस्त ही पालकची पेस्ट किंवा किंवा प्युरी तयार करून घेतली. मस्त अशी हिरवी कच्च पालक प्युरी आपली तयार झाली. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये अर्धा टीस्पून तेल घेतलंय आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तेल घातल्याने मग तूप करपत नाही, पण तुम्हाला तेल तूप एकत्र करायचं नसेल तर मग तुम्ही फक्त तूप वापरलं तरीही चालेल. यामध्ये अगदी दोन लहान तमालपत्र आणि अर्धा टीस्पून जिरे घातले. जिरे छान फुलले. एक मोठ्या आकाराचा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा. कांदा चॉपरने किंवा हाताने अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. असा बारीक चिरायला जमणार नसेल तर तुम्ही किसून घेतला तरीही चालेल, फक्त पेस्ट करून घेऊ नका.
कांदा घालून एकजीव केलं. लगेच आलं, लसूण, मिरची जे ठेचून आपण पेस्ट करून घेतली आहे ती पेस्ट घालायची. संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर कांदा लाईट ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. मध्यम आचेवर परतायचा म्हणजे कांदा लवकर परतला जातो आणि पाणी सुटत नाही. इथे पाहू शकतात कांदा मस्त असा लाईट ब्राऊन कलरचा झालाय. गॅस कमी करायचा. त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट आणि एक टीस्पून कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी नक्की घाला. सोबतच आपण जी धण्यांची भरड करून ठेवली होती ती घालायची. थोडीशी जास्त वाटते म्हणून पाव चमचा मी कमी केली. संपूर्ण मसाले व्यवस्थित असे एकजीव करायचे. गॅस कमी ठेवायचा म्हणजे मसाले करपणार नाही. आज आपण palak paneer करतोय तर रेस्टॉरंट स्टाईल अगदी फ्लेवर येण्यासाठी कसुरी मेथी आवर्जून घाला. मसाले घातल्यानंतर अर्धा मिनिटं परतून घेतलं. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे आणि मिनिटभर परतून घ्यायचा. टोमॅटो घालून मिनिटभर परतलं. यामध्ये पाव चमचालाही थोडी कमी अशी गरम मसाला पावडर घालायची आहे, जास्त घालायची नाही. गरम मसाला पावडर घालूनही व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालूया म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. अगदी एकसंध हा मसाला तयार व्हायला हवा. परतत असताना मध्ये मध्ये मिक्स करायचं म्हणजे टोमॅटो एकसारखा शिजला जातो. एक तीन ते चार मिनिटं मसाला छान परतून घेतला. टोमॅटो पाहू शकतात अगदी मॅश झालाय आणि मऊ झालाय. आता यामध्ये अर्धी लहान वाटी अगदी बारीक चिरून घेतलेला पालक घालायचा आहे. पालकची प्युरी तर आपण वापरणारच आहोत, पण थोडासा चिरलेला पालक घातला की पालक पनीरची चव अप्रतिम अशी लागते. पण अगदी थोडाच आहे, तीन ते चार चमचे इतका, आणि जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा. मोठे मोठे त्याचे पीस दाताखाली यायला नको. पालक घालून सुद्धा एक दोन मिनिटं परतून घेतलं. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका. पाणी घातल्यानंतर परत एकदा दोन मिनिटं शिजवून घेऊया. दोन मिनिटे छान असं शिजवून घेतलं. आता यामध्ये तीन चमचे फ्रेश क्रीम किंवा मग दुधावरची साय फेटून घालायची. मी सुद्धा आदल्या दिवशीची साय फ्रीजमध्ये होती, फ्रेश साय घ्या, आजची किंवा आदल्या दिवसाची घेतली तरीही चालेल. छान फेटून घेतली आणि फक्त तीन चमचे ही फेटून घेतलेली साय किंवा क्रीम घालायची. एकजीव करून घ्यायचं आणि लगेच आपण तयार करून घेतलेली पालक प्युरी घालायची. मला तुम्हाला सांगण्याची गरज सुद्धा नाहीये, पालक प्युरीचा रंग किती हिरवा कच्चा आलाय हे तुम्हाला दिसतंच आहे. मी सांगितल्याप्रमाणे पालक ब्लांच करून प्युरी करा, पहा किती छान प्युरी तयार होईल आणि रंग सुद्धा किती परफेक्ट येईल. आता छान असं एकजीव करून झालं. थोडंसं दाटसर वाटत होतं म्हणून मी अजून अर्धी लहान वाटी पाणी घेतलेलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घेतलं.
आता ही पालक प्युरी आणि हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घेतलं की मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीपासून आपण अजिबात मीठ घातलं नव्हतं, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. इथे पाणी ना खूप जास्त घालायचं नाही, कारण palak paneer खूप सैलसर चांगला लागत नाही, मध्यम आपल्याला ठेवायचं आहे. मंद आचेवरती एक पाच मिनटं फक्त आपण शिजवून घेणार आहोत. पालक आधी ब्लांच केलाय, जास्त वेळ लागणार नाही, फक्त एक पाच मिनटं ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. मंद आचेवरती पाच मिनटं ग्रेव्ही शिजवून घेतली. अप्रतिम असा सुगंध घरभर पसरलाय आणि थोडंसं असं तेल सुटलंय. असं तेल सुटलं ना की मग समजायचं ग्रेव्ही परफेक्ट झाली आहे. या स्टेजला एकदा चाखून पाहायचं, मीठ मिरची सगळं बरोबर आहे का. अगदी परफेक्ट होतं, अजिबात पालकची उग्र चव वगैरे काहीच लागत नाही आणि रंग तर अप्रतिम आलेला आहे. आता यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकं पनीर कट करून यामध्ये घालायचं आहे. palak paneer करताना पनीर अजिबात शॅलो फ्राय वगैरे करून घ्यायचं नाही, असंच कच्चंच पनीर घालायचं तरच पालक पनीरची चव परफेक्ट लागते. तुम्ही इतकी मेहनत कराल आणि शॅलो फ्राय करून पनीर घातलं तर तुमची पालक पनीरची चव बिघडू शकते. पनीर घातल्यानंतर हलक्या हाताने एकजीव करायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर फक्त दोन मिनटं शिजवायचं. पनीरमध्ये छान मसाल्यांचे फ्लेवर मुरले जातात, त्यापेक्षा जास्त शिजवण्याची गरज नाहीये, नाहीतर पनीर चिवट होतं. आणि पनीरचे क्यूब करताना ना मध्यम जाडच ठेवायचे, खूप पातळ करायचे नाही. दोन मिनटं शिजवून घेतलं, मस्त अशी palak paneer तयार झाली आहे. पण हिला अशीच न सोडता यासाठी एक फ्लेवरफुल तडका करूया, ज्याने हिची चव द्विगुणित होईल. अर्धा चमचा तेल गरम केलंय, त्यामध्ये दोन लसणीच्या पाकळ्या चिरून घातल्या आणि दोन लाल सुक्या मिरच्या. लसूण हलका लाईट ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. असा हलका लाईट ब्राऊन रंगावर परतलेला लसणाचा तडका पालकमध्ये घातला ना की चव अप्रतिम लागते. छान असा तडका तयार झालाय, गॅस बंद केलेला आहे. या तडक्यामध्ये अगदी रंगासाठी थोडीशी आपण काश्मीरी मिरची पावडर घालतोय. पटकन मिक्स करायची आणि हा चुरचुरीत तडका पालक पनीरवर घालायचा. काय सुंदर दिसतंय ना, पाहूनच तोंडात पाणी येतंय. गॅस बंद आहे, झाकून दहा मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे पालक पनीरमध्ये तडक्याचा स्वाद छान मुरला जाईल. यासोबत खाण्यासाठी मी मसाला लच्छा पराठे करते. तर तेलामध्ये हळद, धणे पावडर, लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून छान मिक्स करून याची पेस्ट करून घ्यायची. म्हणजे कसं लच्छा पराठा करताना सारखं सारखं मसाले एक एक घालायला नको, अशी पेस्ट करून घेतली की लच्छा पराठा करणं सोपं होतं. तुम्ही साधे पराठेसुद्धा यासोबत सर्व करू शकतात किंवा असे मसाला लच्छा पराठेसुद्धा खूप छान लागतात. नेहमीच चपात्यांसाठी पीठ मळतो ना, अगदी तसंच मळलंय, फक्त थोडंसं घट्ट ठेवलंय. एक गोळा घ्यायचा, सुकं गव्हाचं पीठ लावायचं आणि मध्यम जाडीची चपाती लाटून घ्यायची आहे.
इथे मी चपाती लाटून घेतली. आपण तयार करून घेतलेलं मसाल्याचं जे तेल आहे ते थोडंसं घालायचं आणि व्यवस्थित एक लेअर तयार करून घ्यायचा. जास्त प्रमाणातही घालायचं नाही, जितकी गरज आहे तितकंच घालायचं. परफेक्ट चव येते आणि मस्त असे छान लेअर सुटलेले खुसखुशीत पराठे आपले तयार होतात. एकसारखा मी लेअर लावून घेतला. सुकं गव्हाचं पीठ थोडंसं भुरभुरायचं म्हणजे लच्छा पराठ्याचे पदर छान मोकळे होतात. आणि आपण शाळेत पंखा करायचो ना, त्याच पद्धतीने याला घड्या पाडून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवते तसं. आणि याचा छान असा रोल करून घ्यायचा आहे किंवा गोळा करून घ्यायचा आहे. शेवटचं टोक खाली चिकटून द्यायचं म्हणजे पराठा सुटत नाही. सुकं गव्हाचं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. लच्छा पराठा लाटताना खूप जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने लाटायचा म्हणजे पराठ्याचे लेअर भाजल्यानंतर छान मोकळे होतात. पराठा छान लाटून घेतला. मध्यम आचेवर भाजायचा. मध्यम आचेवर भाजला की आतपर्यंत छान भाजला जातो आणि लाटताना हलका जाडसरच ठेवायचा. भाजत असताना आवडीनुसार तेल किंवा तूप लावायचं आणि मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. लच्छा पराठा करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. एक अजून पद्धत आहे ज्यामध्ये स्ट्रीप कट केल्या जातात, ती सुद्धा मी तुम्हाला कधीतरी दाखवेल. आता याच पद्धतीने मी सगळे लच्छा पराठा तयार करून घेते. अगदी झटपट होतात कारण एक एक मसाला वगैरे घालत बसण्याची गरज नाहीये आणि मस्त असे याचे लेयर्ससुद्धा मोकळे होतात. छान अशी आपली ढाबा स्टाईल कमी मसाले कमी तेलाचा वापर करून अप्रतिम चवीची अशी पालक पनीर आणि सोबत मसाला लच्छा पराठा तयार आहे. अगदी झटपट तयार होतात. पाहुणे आले किंवा वीकेंड आहे तेव्हा तुम्ही ही रेसिपी आवर्जून बनवा, चवीला अप्रतिम लागते. मसाल्यांचे फ्लेवर इतके छान आहे ना की पालकची चवसुद्धा दबत नाहीये आणि सगळे फ्लेवर मस्त लागताय. कशी वाटली मंडळी आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.